वासी शैला निवृत्ती साबळे, वय वर्ष सत्तेचाळीस, यांना देव आज्ञा मंगळवार दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झालेली आहे. आणि आज या ठिकाणी या ताईंचं पिंडदान गुरुवार दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस आज या ताईंच्या जाण्यानं या साबळे परिवारावरती दुःख कोसळ आहे. नाही नाही तर संपूर्ण आप्तेष्ट पै पाहुणे सगळे सोयरे, राजकीय क्षेत्रातील आलेले सर्व मान्यवर मंडळी, सामाजिक क्षेत्रातील असलेली सर्व मंडळी या साबळे परिवारावरती जे दुःख कोसळलं आहे त्यांचं सांत्वन करण्यासाठी, या दुःखात सामील होण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी संपूर्ण या ठिकाणाला आप्तेष्ट मंडळी आलेली आहेत. खरोखरच आज हा ताईंच्या जाण्याचा जो योग आहे माईबापा, आणि त्या निमित्तानं आज ही नैमित्तिक सेवा आणि या नैमित्तिक सेवा जी असल्यामुळे आज जी ओवी निवडली आहे, तरी मरणी जाया जे आठवे तो तेची गती पावी, या ठिकाणाला जी ओवी आहे ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय आठवा आणि आठव्या अध्यायातील पंच्याहत्तर क्रमांकाची ओवी निवडली माय. या ठिकाणी साधू संत सांगतात की या मृत्यू लोकांमध्ये येत असताना प्रत्येकाला दिलेलं जे आयुष्यमान आहे, ज्यावेळेस भगवान विष्णूने परमात्म्याने
कुठे आहे आपण?
सृष्टी निर्माण करत असताना जे आयुष्यमान वाटून दिलं होतं, चार योनी ज्या अंडजारज उद्भिज आणि या चार योनीमध्ये चौऱ्याऐंशी लक्ष योनी जीव बसवलेले आणि या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये पूर्वीचा आयुष्यमान माणसाला चाळीस वर्षाचं दिलं होतं वाट्याला, परंतु कुत्रा असेल, घुबड असेल, हे जीव आहेत, बैल असेल का चाळीस चाळीस वर्षांनी म्हटले आम्हाला आयुष्य नको.
पोहोचले का?
बैलाला विचारलं तर म्हणलं मला चाळीस वर्षाचं आयुष्य नकोय. मग हे आयुष्य कुणाला पाहिजे? तर बैलाचे वीस वर्षाचं आयुष्य माणूस, कारण माणूस हा हुशार माणूस आहे, स्वार्थी माणूस आहे. यांनी सांगितलं बैलाचं आयुष्य मला द्या.
त्याप्रमाणे चाळीस वर्षापैकी वीस वर्षाचा अजून माणसा मिळाला तर त्याला साठ वर्ष झाले. त्यानंतर कुत्र्याच्या योनीला असलेले जे जीव आहे त्यांना विचारलं, ते बोलले आम्हाला देखील चाळीस वर्ष नकोय, आम्हाला वीस बाग. त्या कुत्र्याची देखील वीस वर्षाचं आयुष्यमान माणसानंच घेतलं, माणसाचे झाले ऐंशी वर्ष. त्यानंतर घुबडाला विचारलं तुम्हाला चाळीस वर्ष, म्हणले मला देखील नको, मला वीस वर्षेच बाग. ते वीस वर्ष पुन्हा माणसाने घेतलं. असं शंभर वर्षाचं आयुष्य झालं. आणि साधू संतांनी शतवर्षाची गणना, अल्प आयुष्य मानव देह. शतवर्ष म्हणजे माणसाला शंभर वर्षाचं आयुष्य दिलं. मग शंभर वर्षाचं जर आयुष्य दिलं असेल तर आतापर्यंत शंभर गाठणारी कमी लोक पाहायला मिळतात आपल्याला. मग साधू संतांनी लिहून ठेवलं हे चुकीचं आहे का बरोबर आहे? पण माई बाप्पा हो, हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये सर्वात मोठी जी कलीची जी कलीची जी कीड आहे ही कीड बरेचशा लोकांना लागली. कारण प्रत्येक माणूस म्हणतो माझ्यासारखा कोणीच नाही, आणि ही फक्त आपल्या समाजामध्ये लागली. कारण आपल्याकडे जी वैचारिकता स्थिती झालेली आहे ही वैचारिक स्थितीचा जर विचार करायला गेला तर आम्ही हे धर्मशास्त्र पायदळी तुडवायला लागलोय. आम्ही धर्मशास्त्र मानायला तयार नाही. आपण तरी मानतोय, पण इथून येणारी जी पुढी पिढी आहे पुढची, ते ते धर्मशास्त्र मानायला तयार नाही. मग ते काय म्हणतील, हे ग्रंथ, हे शास्त्र, पुराण, पूजापाठ जो आहे ना, हे ब्राह्मण लोकांनी निर्माण केलंय. कोणी निर्माण केलंय? ब्राह्मण लोकांनी. आपल्याला ऐकायला मिळणार, ते पुन्हा हे सांगणार ब्राह्मणाच्या घरी कधी पूजा असते का, ब्राह्मणाने देव कधी अमुक केलं का, तमुक केलं का, आणि त्याच्याबद्दल आपण क्रांती करतो. पण कधी पण शास्त्र सांगतं, पाहुणी ग्रंथ करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटे. शास्त्र पुराण मायबाप हो, आपण जी मंडळी आहोत किती भाग्यवान आहोत, त्या भाग्याचा पारावारा करता येणार नाही, त्याची उतराई करू शकत नाही, एवढे श्रेष्ठ आपण आदिमानव आहे.
जगामध्ये जर सृष्टीची निर्मिती जर झाली असेल ती ती पहिली झाली आधी मानवापासून. आणि आधी मानवामध्ये जात असताना माणसानं विचारानं जे जगावं आणि विचारानं जगावं याच्यासाठी चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण कोणी निर्माण केलं? ब्राह्मणांनी का? मुळीच नाही. चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण हे एका आदिवाशाच्या मुलाने लिहिलंय आणि त्या आदिवाशाच्या मुलाचं नाव आहे व्यास. व्यास कोणाचा मुलगा आहे? आदिवाशाचा आहे. नदीला असलेली धीवर कन्या, तिचं नाव सत्यवती. सत्यवतीला झाला मुलगा, त्याचं नाव पराशर ऋषीपासून झाला, त्याचं नाव व्यास. मग हे व्यासाने निर्माण केलंय कोणी? आपल्यामध्ये एक वाईट जगणारा, अतिशय वाईट जगणारा, अतिशय हत्यारी असलेला माणूस, त्याचं नाव वाल्या कोळे. पण त्या वाल्या कोळ्याची सात्विक महात्म्याची भेट झाली, संतांची भेट झाली आणि काय परिणाम झाला? वाल्याचा वाल्या कोळी झाला आणि वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. महर्षी वाल्मिक झाले. जीवनामध्ये ह्या पदवी आहेत. पहिली साधक अवस्था आहे. जसं एखादा शिक्षक असेल तो शिक्षक डायरेक्ट विस्तार अधिकारी होत नाही का? होतोय. त्याला जशी स्टेप आहे तशा तुम्हा आम्हाच्या जीवनामध्ये स्टेप आहे. साधक आहे पहिली स्टेप, नंतर सिद्ध आहे. साधकाशी होती सिद्ध, अंगी बाणला प्रबोध, आणि त्याला संतांची कृपा झाली तर मग आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, सच्चित आणि आनंद ही पदवी प्रत्येकाला प्राप्त करून घेता येते. परंतु ही पदवी कुठं बाजारात मिळत नाही. ही प्रत्येकाला या मूर्तिलोकामध्ये जन्माला आल्यानंतर प्राप्त करता येते. यहलोकीचा हा देह देव विच्छिताती पाय, धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो. आपण भगवान परमात्म्याचे दास झालो. आपल्याला एकच करायचंय का व्यासाने जे सांगितलं त्या पद्धतीने आपण आपल्या जीवनामध्ये हळूहळू चाललं पाहिजे. लगेच तुम्ही प्र-, प्राप्त होईल असं नाही.
कारण आपण आपल्या जीवनात वाल्या कोळीच असेल, पण एखादा तरी वाल्मिक ऋषी झाला असेल, एखादा तरी. पण आपल्याकडे म्हण आहे, खाऊन खाऊन भागला आणि देवपूजेला लागला. काय म्हणतात? खाऊन खाऊन भागला आणि देवपूजेला लागला. अरे तो देवपूजेला लागला, पण तुम्ही कधी लागणार? वाल्या कोळीने वाईट कर्म केलं, परंतु तो वाल्या कोळी वाल्मिक ऋषी झाला आणि त्याचा परिणाम काय झाला तर विश्वाचा मालक वाल्या कोळी बोलल तसं आचरण करावं लागलं. काय शक्ती असेल हो आपल्या माणसाची? आणि आपण कमी लेखतो. परमार्थ कधीच कमी लेखू नका. आपण आपले जे क्रांतिकारी नेता असेल, भगवान बिरसा मुंडा असेल, क्रांती राघोजी भांगरे असेल, राजा छत्रपती किंवा अनेक मंडळी असतील, सगळ्यांना आपण मानाचा मुद्रा करतो मायबापा. पण त्यांनी वाईट करायला सांगितलं नाही, त्याने वाईट करायला सांगितलं नाही तर आपण का आपल्याला कोणी अधिकार दिला वाईट करायला? म्हणून मायबापा हो, वाल्या कोळ्यांनी सांगितलं देवाला, रामाला, राम जन्माला यायच्या अगोदर एका कोळ्याने लावून लिहून ठेवलं रामायण, बोलिले वाल्मिक तैसेच करीन आणि वर्तोनी दाईन म्हणे नामा. काय बोलले? काय ताकद असेल देवाला वाल्या कोळ्याच्या विचाराने जगायला लागलं. अशा विचाराची माणसं आहोत, अशा समाजाची आपण माणसं आहोत. मुस्लिम माणसाने अल्लाबद्दल कधी शब्द उच्चारलाय का हो, का आमचा अल्लाह असा आहे म्हणून? ख्रिश्चन लोकांनी कधी उचललाय का हो, आमचा येसू असा आहे म्हणून? मग आपलीच लोक का असे करतात? तर अंतकाळ विपरीत बुद्धी, विनाशकाल विपरीत.